मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी आहे विनोदकुमार माने, vinodkumar mane maneguruji या माझ्या educational, motivational, सोशल आणि technical चॅनलमध्ये आपण सर्वांचं पुनश्च एकदा मी सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, आज पाच जून आणि पाच जून म्हणजेच काय तर वर्ल्ड एन्व्हायरमेंट डे, जागतिक पर्यावरण दिवस. तर मित्रांनो, जागतिक पर्यावरण दिनी आपण सर्वांना पर्यावरण दिनाचं असंख्य असंख्य हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, ही सुंदर अशी जीवसृष्टी आणि ही जी वनसंपदा आहे तर ही एक मनुष्याला मिळालेलं वरदान आहे आणि सुंदर असा निसर्ग जपण्याची आपण सर्वांची एक जबाबदारी आहे आणि त्याची त्याचं संवर्धनही करणं आपली जबाबदारी आहे. जल, जंगल, जमीन या सर्वांची सुरक्षा करण्याची जबाबदारी ही सर्वांची आहे आणि त्यामुळे प्रत्येक माणसाने आजच्या या पर्यावरण दिनाच्या निमित्तानं संकल्प करायचा आहे की मी कुठल्याही प्रकारचे झाडं कापणार नाही. या वसुंधरेचं रक्षण करण्यासाठी मी पुढे येईन. प्रत्येकाने दरवर्षी आपल्या वाढदिवसाला एक झाड लावीन असा संकल्प त्यांनी केला पाहिजे. नुसतं झाडच लावून चालणार नाही, तर त्या झाडाचं आपल्या पोटच्या लेकराप्रमाणे संगोपनही करणं अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, आपण पाहतो आहे की अ, जागतिक पर्यावरण दिनानिमित्त बरीच लोक झाडं लावतात, पण झाडं लावून चालणार नाही, तर ती आपल्याला जगवता आली पाहिजे. ज्या पद्धतीनं आपण पोटच्या मुलांचा सांभाळ करतो अगदी तशा पद्धतीनं त्या झाडांना लावल्यानंतर वेळोवेळी खत, पाणी आणि ट्रीगार्ड वगैरे लावून त्यांचं संगोपन आपल्याला करता आलं पाहिजे आणि तेव्हा खऱ्या अर्थानं हा पर्यावरण जो आहे तर तो टिकून राहू शकतो. तर मित्रांनो, या ठिकाणी ही वनसृष्टी, ही जीवसृष्टी वाचवण्याचा आपण संकल्प करूया आणि हरित अर्थव्यवस्थेकडे वाटचाल करूया. तुम्हा सर्वांना या पर्यावरण दिनाच्या निमित्तानं असंख्य असंख्य हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आपल्याला बघायचं आहे की हा जागतिक पर्यावरण दिन जो आहे तर आपण हा पाच जूनला का साजरा करतो आणि या दोन हजार चोवीस मध्ये या पर्यावरण दिनाची जी थीम आहे तर ती थीम काय आहे, तर आमची जमीन आमचे भविष्य, our land our future. तर ही थीम आहे आणि आम्ही जनरेशन रेस्टोरेशन आहोत. तर ही दोन हजार चोवीसची थीम आहे. जे स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी आहेत तर त्या विद्यार्थ्यांनी हे लक्षात ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, तर वर्ल्ड एन्व्हायरमेंट डे, जागतिक पर्यावरण दिवस आपण का साजरा करतो? तर मित्रांनो, जागतिक पर्यावरण दिवस जो आहे तर हा दिवस संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रम म्हणजेच U N E P, United Nation च्या नेतृत्वाखाली हा वार्षिक कार्यक्रम जो आहे साधारणतः एकोणीसशे बहात्तर पासून पाच जून रोजी हा संपूर्ण जगामध्ये साजरा केला जातो. आणि तेव्हापासून या पर्यावरणाचं संरक्षण करण्यासाठी आणि पर्यावरणाचं संरक्षण करण्याच्या गरजेबद्दल जागरूकता वाढवण्याचं हे एक व्यासपीठ आहे. आणि बहुतेक या ठिकाणी जर आपण पाहिलं तर नैसर्गिक हवामानाची परिस्थिती बिघडलेली आहे, पाऊस पाण्याची परिस्थिती बिघडलेली आहे, हिमखंड वितळणे आणि अनेक गोष्टी या ठिकाणी आपण पाहतो आहे. तर डब्ल्यू डी म्हणजे वर्ल्ड एन्व्हायरमेंट डे म्हणजे जागतिक पर्यावरण दिन ची जी थीम आहे तर या वर्षाची आमची जमीन आमचे भविष्य, आम्ही जनरेशन रिस्टोरेशन आहोत. तर डब्ल्यू डीचा इतिहास जर आपण पाहिलं तर मित्रांनो, पर्यावरण संरक्षणासाठी, पर्यावरणाच्या रक्षणासाठी आणि पर्यावरणाच्या संरक्षणासाठी प्रत्येक व्यक्तीमध्ये जागरूकता वाढवण्यासाठी आणि त्याच्या कृतीला प्रोत्साहन देण्यासाठी संयुक्त राष्ट्र महासभेने एकोणीसशे बहात्तर मध्ये या दिवसाची स्थापना केली आणि याची सुरुवात पाच जून रोजी स्टॉकहोम, स्वीडन येथे झालेल्या संयुक्त राष्ट्राच्या मानवी पर्यावरण परिषदेत परिषदेने झाली आणि या परिषदेची सुरुवात पर्यावरणाच्या संरक्षणाबाबत महत्त्वाच्या चर्चेनं झालेली आहे. आणि तेव्हापासून आपण आजतागायत हा जागतिक पर्यावरण दिन जो आहे तर हा आपण साजरा करतो. मित्रांनो, मी हा जो दिवस आहे तर हा खऱ्या अर्थानं जर आपल्याला साजरा करायचं असेल तर प्रत्येकाने एक झाड लावणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर जंगलतोड, वृक्षतोड आपण थांबवली पाहिजे. प्लास्टिकचा जो होणारा वापर आहे तो आपण थांबवलं पाहिजे. आपल्या पर्यावरणाची जी होणारा ऱ्हास जो आहे तर तो ऱ्हास कशा पद्धतीनं थांबवू शकेल तर यावरती म्हणजे शाळेमध्ये तर साधारणतः मुलांना आपण सांगतच असतो, पण शालेय जीवनाच्या बाहेर देखील जे विद्या जे लोक आहेत तर त्या लोकांपर्यंत हा संदेश देणं अत्यंत आवश्यक आहे. नाहीतर याचे अनेक तोटे जे आहेत तर ते जे मानवाला सहन करावे लागतील. मित्रांनो, एकंदरीत आपण पाहतो आहे की झाडांची संख्या कमी झाली आणि झाडांची संख्या कमी झाली त्याच्यामुळे पावसाचं प्रमाण कमी झालं, पावसाचं प्रमाण प्रमाण कमी झालं त्यामुळे जमिनीची होणारी जी धूप आहे तर ती व्यवस्थित होऊ शकते म्हणजे नाही झालेली आहे. आणि अशा पद्धतीनं अनेक कारणं या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये निर्माण होत आहेत. सूर्य आग ओकू लागलेला आहे. अशा अनेक समस्यांचं माहेर, अनेक समस्या या ठिकाणी जन्माला येऊ लागलेल्या आहेत. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सांगितलेलंच आहे की दोन हजार चोवीससाठी थीम जी आहे तर यावर्षीची वार्षिक कार्यक्रम जो आहे तर हा सौदी अरेबियाच्या द्वारे आयोजित केलेला आहे आणि ज्यामध्ये जमीन पुनर्संचयित करणे, वाळवंटीकरण आणि दुष्काळ प्रतिरोधकता यावर लक्ष केंद्रित केले जात आहे. आणि जागतिक पर्यावरण दिन जो आहे तर तो त्याची थीम पण मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर व्हिजन दोन हजार तीसच्या उद्दिष्टाच्या अनुषंगाने पर्यावरणाचं संरक्षण करण्यासाठी आणि शाश्वत विकासाला चालना देण्यासाठी आपल्या वचनबद्धतेची पुष्टी करत आहे. आणि पर्यावरण दिन दोन हजार चोवीसचे जागतिक यजमान जे दी म्हणजे देश आहे ते आहे सौदी अरेबिया. आणि हे आता जगभरामध्ये हा दिवस या ठिकाणी साजरा केला जात आहे. दरवर्षी लाखो लोक या ठिकाणी सहभागी होत आहेत. मित्रांनो, पर्यावरण विषयक समस्येच्या संदर्भात आपण प्रत्येकानं या ठिकाणी जागरूक असणं अत्यंत आवश्यक आहे. आणि अशा पद्धतीनं सौदी अरेबियाच्या या मोहिमेला सी ओ पी सिक्स्टीन आमची जमीन आमचे भविष्य आणि आम्ही जनरेशन रिस्टोरेशन या घोषवाक्याने जोडलेल्या या वचनबद्धतेच्या त्वरित प्रगतीला समर्थन देणं अत्यंत आवश्यक आहे. मित्रांनो, या ठिकाणी दोन हजार तीसचा एजेंडा जो आहे, जे एक आव्हान आपल्या पुढं आहे, ते एक जग एक शाश्वत आणि लवचिक मार्गावर आहे आणि सगळे लोक या ठिकाणी सामील होणं अत्यंत आवश्यक आहे. हवामान कृतीला गतिमान करण्यासाठी योगदान देणं अत्यंत आवश्यक आहे. आणि जे आज आपण पाहतो आहे ग्लोबल वॉर्मिंगचं जे समस्या निर्माण झालेली आहे, पर्यावरणीय समस्या निर्माण झालेली आहे, तर त्या समस्येला कोणताही मानव हा कारणीभूत राहू नये आणि यासाठी आपल्याला काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. नाहीतर आपल्या मोठं आपल्या पुढं फार मोठं संकट जे आहे तर ते निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यासाठी आज आपण पाहतोय शेतामध्ये जे अन्नधान्याची लागवड केली जाते, जे पीक घेतलं जातं, म्हणजे भाजीचं असेल किंवा धान्यांचं असेल किंवा कुठल्याही प्रकारचे पीक आपण घेतो, तर त्या पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रासायनिक खतांचा वापर आपण करतोय. तर ते रासायनिक खतांचा वापर आपल्याला टाळता आला पाहिजे आणि त्याच्या जागी आपल्याला सेंद्रिय खतांचा जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये वापर करता येणं अत्यंत आवश्यक आहे. तर एकंदरीत जर आपण सेंद्रिय शेतीला प्राधान्य दिलं तर सेंद्रिय शेतीला चालना दिल्याने काय होईल, तर सुपीक जमिनीचा पोत जो आहे तर तो एकंदरीत सुरक्षित राहील, शंभर टक्के सुरक्षित राहील आणि आरोग्यदायी उत्पादनाची कापणी होईल. आज आपण पाहतो आहे आपण जो अन्न ग्रहण करतो आहे तो ओरिजिनल रासायनिक खतांचा आहे आणि त्याच्यामुळे आपल्या प्रकृतीमध्ये पण बऱ्याच प्रमाणामध्ये त्याचा इफेक्ट जाणवत आहे. म्हणजेच आपल्याला सेंद्रिय खतांचा वापर करून शेती करणं अत्यंत आवश्यक आहे, ज्यामुळे याचा फायदा आपल्या जमिनीला होईल आणि आपल्या आरोग्यावर त्याचा दुष्परिणाम होणार नाही. दुसरी गोष्ट, झाडे लावू, झाडे लावा झाडे जगवा हा संदेश दिला जातो. हा संदेश मोठ्या प्रमाणामध्ये दिला जातो, पण याची अंमलबजावणी प्रत्यक्षामध्ये होते का? मग राजकारणापासून तर प्रत्येक व्यक्ती हा त्याच्या वाढदिवसाला किंवा कुठल्या तरी कार्यक्रमाला किंवा पावसाळ्यामध्ये झाडं लावताना दिसतो. मात्र उन्हाळ्याचे दिवस आले की ती लावलेली झाडं कुठं आहेत याचा थांग पत्ता देखील आपल्याला लागत नाही आहे. आणि म्हणून मित्रांनो, या जागतिक पर्यावरण दिनानिमित्त प्रत्येक विद्यार्थ्यांनी, देशातील प्रत्येक नागरिकांनी असा संकल्प करायचं की प्रत्येक देशातील नागरिकांनी एक झाड तरी लावलं पाहिजे, त्याच्या वाढदिवसाला एक झाड तरी लावलं पाहिजे आणि त्या झाडाचं संरक्षण केलं पाहिजे. मित्रांनो, आपण पाहतो आहे की माणूस मेल्यानंतर किंवा तो पंचतत्वामध्ये विलीन झाल्यानंतर आपण काय करतो आहे की माणूस मेल्यानंतर त्याला जाळतो आहे. आणि माणसाला जाळल्या जाळायसाठी आपल्याला कित्येक म्हणजे संपूर्णतः एका झाडाची लाकडं जी आहेत ती तरी लागतात. मग ज्या ठिकाणी आपण त्या लाकडांचा वापर करतो आहे तर निदान त्या ठिकाणी दहा झाडं तरी लावणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणजे एक झाड कापलं तुम्ही तर त्या एक झाडाच्या बदल्यात आपल्याला दहा झाडं लावणं अत्यंत आवश्यक आहे. आज मोठ्या प्रमाणामध्ये मग तो समृद्धी महामार्ग असेल किंवा मोठमोठाले रस्ते असतील, मित्रांनो, हे रस्ते तयार करत असताना खूप मोठ्या प्रमाणामध्ये झाडं कापली जातात. मग आपण याचा कधी विचार करतो का की ज्या ठिकाणी आपण मोठमोठाले रस्ते तयार करतो, आज म्हणजे सिमेंटीकरण म्हणजे सिमेंटचे रस्ते आपण मोठमोठाले तयार करतो आपल्या सुविधेसाठी, तर माणसाने आपल्या सुविधेसाठी रस्ते असतील, मोठमोठ्याला बिल्डिंग असतील, मोठमोठाले कारखाने असतील, उद्योगधंदे असतील, हे सगळं त्यांनी म्हणजे स्वतःसाठी केलेलं आहे. पण बाबांनो, पर्यावरणाचं संरक्षण करायचं आहे, मग त्यासाठी आपण कधी विचार केला आहे का? तेवढं मोठमोठाले समृद्धी महामार्ग आपण तयार केलं, पण त्या समृद्धी मार्गाच्या आजूबाजूला सरकारने किंवा आपण किती मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न केला की बाबा त्या ठिकाणी रस्ते तयार करण्यासाठी ती झाडं कापली गेली, तर त्याच्या बदल्यात आपण किती झाडं लावणार आहोत.
याचा कधी विचार केला आहे का? तर करायचं. आपल्याला आपलं जीवनमान जर वाढवायचं असेल, खऱ्या अर्थानं ऊन, वारा, पाऊस, जमिनीची धूप जर आपल्याला थांबवायचं असेल, वेळोवेळी पाऊस पाडायचं असेल किंवा पर्यावरणामध्ये कुठल्याही प्रकारचे अनपेक्षित बदल घडू नये असं आपल्याला जर वाटत असेल तर त्यासाठी प्रत्येकानं झाड लावणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि या मोहिमेमध्ये आपण सर्वांनी प्रयत्न करूया. या मोहिमेमध्ये सर्वांनी प्रयत्न करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यासाठी पहिले तर आपल्याला सेंद्रिय शेतीकडे लक्ष द्यायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे झाडे लावा झाडे जगवा हा प्रत्येक हा संदेश जो आहे प्रत्येक देशवासियांच्या मनामध्ये म्हणजे निर्माण करता आला पाहिजे. मित्रांनो, माणूस किती मोठा आहे हे जर दाखवायचं असेल ना तर त्याच्या घरापुढं गाडी असणं अत्यंत आवश्यक आहे. पण आपला देश किती मोठा आहे, आपला देश किती श्रीमंत आहे हे जर दाखवून द्यायचं असेल ना तर त्यासाठी झाडी असणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणून झाडं लावा झाडं जगवा हा संदेश देशातील प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचवणं अत्यंत आवश्यक आहे. आणि या संदेशाकडे प्रत्येक भारतीयानं जातीनं लक्ष देणं अत्यंत आवश्यक आहे. मी vinodkumar mane maneguruji आपण सर्वांना म्हणजे मी पण त्याची अंमलबजावणी करणार, मी पण माझ्या शाळेमध्ये आणि ज्या ज्या ठिकाणी असं आपल्याला वाटेल की या ठिकाणी आपण झाडं लावली पाहिजे तर त्या ठिकाणी निश्चितपणे आपण झाडं लावायला पुढं आलं पाहिजे. मित्रांनो, एकंदरीत जर आपण पाहिलं तर अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची की जी सुबाबळीची बीजं असतील, बाबळीची बीजं असतील तर ते सगळी कलेक्ट करायचं, गोळा करायचं आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपण जेव्हा रस्त्याने जातो आहे तर त्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला आपण भिरकवायचं, जेणेकरून पावसाळ्याच्या दिवसामध्ये त्या ठिकाणी झाडं तयार होतील. तर मित्रांनो, झाडं पर्यावरणाचं संतुलन जर राखायचं आहे तर त्यासाठी झाडं लावणं, पर्यावरणाचं संरक्षण करणं, प्लास्टिकचा जास्त वापर होऊ न देणं ही काळजी आणि सुका कचरा, ओला कचरा योग्य ठिकाणी टाकणं हे आपली जबाबदारी आहे. आपला कचरा हा दुसऱ्याच्या घरापुढं नेऊन टाकणं ही आपली नैतिक जबाबदारी नाही आहे. असं करतात लोक की आपल्या घरचा कचरा हा दुसऱ्याच्या घरापुढे नेऊन टाकतात, तर हे देखील आपल्याला करायचं नाही आहे. एक माणुसकी आपल्यामध्ये असली पाहिजे. मित्रांनो, दुसरी गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की गोड्या पाण्यातील परिसंस्था पुनर्संचयित आपल्याला करायचं आहे. तर गोड्या पाण्यातील परिसंस्था पाण्याचे चक्र जे आहे ते टिकून आपल्याला ठेवायचं आहे. म्हणजे काय, तर या ठिकाणी आपल्याला जे आपण म्हणतो आहे की जमीन, जी जमीन या ठिकाणी काय करते आहे तर ती लोकांना, अब्जावधी लोकांना अन्न पुरवते.
पाणी पुरवते, दुष्काळ आणि पुरापासून आपले संरक्षण करते आणि असंख्य वनस्पती आणि प्राण्यांसाठी निवासस्थान देते. तरीही प्रदूषण, हवामानातील बदल, जास्त मासेमारी आणि अतिउत्पादनामुळे ते भयावह वेगाने नाहीसे होत आहेत आणि लोकांची पाण्याची गुणवत्ता, प्रदूषणाचे स्रोत ओळखून आपल्याला गोड्या पाण्याच्या पर्यावरणाच्या आरोग्यावर लक्ष ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यासाठी शहरामध्ये होणारा जो सांडपाणी आहे तर तो योग्य ठिकाणी गेलं पाहिजे. नदी नाल्यामध्ये जो सांडपाणी जातो आहे तर त्याची विल्हेवाट आपल्याला म्हणजे लावायला पाहिजे आणि सांडपाण्यासाठी जी नवीन संकल्पना आहे तर ती आपण प्रत्ययास आणायला पाहिजे. एवढंच नाही तर मित्रांनो, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर आपल्याला जे ऑक्सिजन भेटतं ते प्रत्येकाला माहीत आहे की कसं भेटतं, का भेटतं. आणि हे तुम्हाला कोरोनाच्या काळामध्ये पर्यावरणानं तुम्हाला शिकवून दिलेलं आहे की बाबांनो, तुम्ही पर्यावरणाच्या संदर्भात जर दुर्लक्ष केलं तर अशा पद्धतीचं एक जे भोग आहे तर ते देखील आपल्याला भोगायला लावू शकतं. आणि मित्रांनो, एकंदरीत जर आपण पाहिलं तर ही जी पर्यावरणाची म्हणजे एकंदरीत जो आपण करतो आहे तर पर्यावरण पर्यावरणाचं संरक्षण आपल्याला करता आलं पाहिजे. आणि पर्यावरणाचं संरक्षणच नाही तर मित्रांनो लक्षात ठेवायचं की प्रत्येकानं एक झाड लावणं अत्यंत आवश्यक आहे, ज्यामुळे आपली वसुंधरा आपण सुंदर बनवू शकतो. आपल्याला माहीत आहे की आपली वसुंधरा आधी कशी होती, कशी दिसत होती आणि आता कशी दिसते आहे. जणू आता आपल्या तिला नवरीप्रमाणे नटवायचं आहे, थटवायचं आहे, हिरवगारपणा सर्वत्र आपल्याला दाखवून द्यायचा आहे. आणि त्यासाठी बाबांनो तिला आता वाचवायचं आहे. एकंदरीत आपल्याला माहीत आहे की तिच्या कुशीमध्ये आपण वाढलो, तिनं आपल्याला आसरा दिला, हवा दिला, पाणी दिला, ऑक्सिजन दिलं, तिचा आपल्याला आता ऋण फेडायचं आहे. स्वच्छता आपल्याला ठेवायची आहे, झाडं लावायची आहेत, प्लास्टिक बंदी करायची आहे, कुठेही घाण करायचं नाही आहे. आणि हा संकल्प एकंदरीत मलाच नाही, तुम्हालाच नाही तर सर्वांना करायचा आहे की ज्याच्यामुळे आपल्या भूमातेला, या वसुंधरेला आपल्याला सुजलाम सुफलाम बनवायचं आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर पर्यावरण संरक्षणासाठी आपण सर्वांनी पुढं आलो पाहिजे. हाच संदेश मी आपणाला देतो आहे आणि त्याची अंमलबजावणी देखील मी स्वतःपासून करतो आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरण वाचवा. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.